नमस्कार. रोज नाश्त्याला काय बनवायचं आहे, रोज टिफिनला काय द्यायचं आहे, हा प्रश्न तुम्हाला माझ्यासारखाही पडत असेल, हो ना? तर हा मुगाच्या डाळीचा डोसा तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. माझ्या घरी तर सर्वांना, लहानांना, मोठ्यांना, अगदी सगळ्यांना हा डोसा खूप आवडला आणि आठवड्यातनं एकदा ही डिश आमच्या घरी ही बनलीच पाहिजे, असं मला घरच्यांनी सांगितलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा ही डिश नक्की एकदा ट्राय करा. मुगाची डाळ भिजत घालायची छान अशी, बनवायलाही खूप सोपा आहे. मुगाची डाळ भिजत घालायची 2 ते 3 तास आणि सकाळी जर बनवणार असाल तर रात्रीच डाळ भिजत घालायची. अशी छान डाळ भिजल्यानंतर सालासहित आपल्याला ती वाटून घ्यायची, जेणेकरून सालीमध्ये सुद्धा भरपूर प्रोटीन, प्रथिने, फायबर असतं, ते आपल्या शरीराला नक्कीच मिळतं. त्यात थोडंसं जिरं, आलं, लसूण आणि हिरवी मिरची, कोथिंबीर घातली आहे. हे सर्व असं वाटून घ्यायचं छान फाईन. अगदी थोडंसंच पाणी घालायचं. वाटताना पण थोडंसं पाणी घातलं होतं मी. आणि असं बघू शकता खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, असं मिश्रण तयार झालं. चवीनुसार मीठ घालायचं. दुसरीकडे मी गॅसवर पॅन तापत ठेवला होता. आता छान बॅटर तव्यावर घालून मस्तपैकी डोसा करून घ्यायचा. थोडा जाडसरच ठेवायचा, अगदी पातळ करायचा नाही. आणि घरी ज्या भाज्या अवेलेबल होत्या, गाजर, कांदा वगैरे वरून घातलाय मी, कोथिंबीर घातली. तुमच्याकडे पनीर वगैरे असेल तेही घालू शकता. मुलांना खूप आवडेल पनीर वगैरे घालून केला तर. तिखट, मीठ तर टाकलंच होतं आपण, फक्त तिखट आणि चाट मसाला टाकलाय वरून आणि तेल सोडायचं छान. अगदी 5-10 मिनिटं तसा, 5च मिनिटं तसा छान डोसा तयार होतो. आणि मस्तपैकी असा खमंग भाजून अगदी सुगंधही छान येतोय किचनमध्ये. आणि छान असा टोमॅटो सॉससोबत किंवा नारळाच्या चटणीसोबत अगदी खायला छान लागतो असा.